तर मित्रांनो, एक अतिशय अशा महत्त्वाच्या विषयावर आज आपल्याला बोलायचं आहे, तो म्हणजे सेवानिवृत्त झाल्यानंतर भेटणारी पेन्शन. हा विषय सध्या का निघाला आहे? सध्या काय वातावरण चालत आहे? सध्या या विषय निघण्याच्या मागं नेमकं काय दडलं आहे? आणि ही पेन्शन बंद होणार आहे का? सेवानिवृत्त लोकांना, सरकारी कर्मचाऱ्यांना आता पेन्शन मिळणार नाही का? सोशल मीडियावर सध्या काही मॅसेज चालू आहेत. त्या मॅसेजनुसार आता आपल्याला लक्षात येत आहे की सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन बंद होणार आहे. मग आता यामागचं सत्य काय आहे? नवीन सरकारी नियम काय सांगतो? सरकारी जी आर आपल्याला काय सांगतो? खरंच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन बंद होणार आहे का? आणि यापुढे पेन्शन कोणत्या स्वरूपात भेटणार आहे? सरकारने नवीन नियम काय काढलेला आहे हे आपल्याला बघायचं आहे. शासनाचा नवीन नियम काय सांगतो आणि नेमकी कोणत्या कर्मचाऱ्यांवर याचा परिणाम होणार आहे, आपल्याला हे सविस्तरच बघायचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच पाहावं लागेल. अलीकडेच काही माध्यमांमध्ये अशी माहिती समोर आली की निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन बंद होणार आहे किंवा यापुढे पेन्शन भेटणार नाही. एकंदरीतच काय तर पेन्शन नावाचा प्रकारच निवृत्ती कर्मचाऱ्यांपासून लांबणार होता, लांबणार आहे अशी जे बातम्या कुठे सोशल मीडियावर, कुठे प्रसारमाध्यमात जे आहे आपल्याला पाहायला भेटतात आणि यानंतर मात्र कर्मचाऱ्यांना त्याची धास्ती लागली. पण नाही, हे विधान पूर्णपणे चुकीचं आहे. प्रत्यक्षात शासनाने पेन्शन बंद केलेली नाही. उलट सरकारने जुन्या पेन्शन योजनेत काही सुधारणा करून नवीन युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजेच यू पी एस लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. ही योजना एक मार्च दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्रात लागू करण्यात आलेली आहे. एक गैरसमज तर तुमचा कमी झाला की यामागचं सत्य जे आहे की काहीच नाही आहे, आपल्याला पेन्शन बंद होणार नाही आहे, उलट पेन्शन चालूच राहणार आहे. आणि यानंतर मात्र पेन्शन स्कीम म्हणजेच यू पी एसला जे आहे एक मार्च दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्रात जे आहे लागू करण्यात आलेलं आहे. या योजनेत अंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर त्यांच्या शेवटच्या पगाराच्या, म्हणजेच काय तर तुम्हाला समजा निवृत्त होताना सुरुवातीला पगार दहा हजारही असू द्या, मात्र निवृत्त होताना तुम्हाला जर पगार पंचवीस हजार तुमच्या ग्रॅज्यु ग्रॅज्युएशननं स्केलनं जे आहे वाढलेला असेल आणि तुमची स्केल जे ज्या ठिकाणी पोहोचली असेल त्या स्केलनुसार तुम्हाला पन्नास हजार जर समजा शेवटचा पगार असेल तर तिथे मात्र तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावं लागेल की तुम्हाला त्याच्याच पंचवीस टक्के सॉरी पन्नास टक्के म्हणजेच काय तर पंचवीस हजार रुपये पेमेंट इतकी जी आहे पेन्शन भेटणार आहे. म्हणजेच पेन्शन बंद नाही तर अधिक नियमानुसार पारदर्शक पद्धतीने दिली जाणार आहे. यापूर्वी नवीन भरती झालेल्या कर्मचाऱ्यांवर नॅशनल पेन्शन सिस्टीम म्हणजेच एन पी एला लागू करण्यात आलं होतं. मात्र कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी या योजनेबाबत असमाधानकारक जे आहे असमाधान जे आहे झाल्याचं व्यक्त केल्याने केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांनीही युनिफाईड पेन्शन स्कीम हा नवीन पर्याय देण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये जुन्या पेन्शनसारखेच लाभ मिळतील, पण निधी व्यवस्थित आणि आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित असेल. आता बघूया शासनाचा नवीन नियम काय सांगतो. महाराष्ट्र नागरी सेवा पेन्शन नियम एकोणीसशे ब्याऐंशी नुसार नियमित सेवेत किमान दहा वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनचा हक्क असतो. मात्र काही परिस्थितीमध्ये पेन्शन राखली जाऊ शकते, जसे की कर्मचारी सेवानिवृत्त सेवेतून बडतर्फ झाले असेल, शिस्तभंगाच्या कारवाईचे दोषी ठरला असेल किंवा सेवेत अनियमितता आढळली असेल. अशा प्रकारे नियम क्रमांक शंभरनुसार त्या कर्मचाऱ्याला पेन्शन आणि ग्रॅज्युएटी मिळत नाही. बघा, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की पेन्शन बंद नाही झाली, पेन्शन सुरू आहे. मात्र काही गोष्टी ज्या आहेत त्या पाळाव्या लागतील. तुम्हाला किमान सरकारी नोकरीमध्ये दहा वर्ष तरी चांगला सर्व्हिस चांगली सर्व्हिस करावी लागेल. म्हणजेच काय, तर तुम्हाला चांगली सर्व्हिस म्हणजे तुमची कॉलर जे आहे टाईट आणि व्हाईटच ठेवावी लागेल, जेणेकरून तुमचा पेन्शनचा हक्क बंद होणार नाही. आणि जर तुम्ही असं समजत असाल की दहा वर्ष सर्व्हिस केली म्हणजे पेन्शन भेटली, अशातलाही भाग नाही आहे. काही गोष्टी अशा असतात ज्या तुम्हाला पाळाव्या लागतात, ज्यामध्ये तुम्हाला बघा बडतर्फ झाला नाही पाहिजे. म्हणजे काय, तुम्ही कोणत्याही गोष्टीतून बडतर्फ नाही झाला पाहिजे, कोणती चूक केली किंवा शिस्तभंगाच्या कारवाईचा दोषी ठरला असेल किंवा सेवा सेवेमध्ये अनियमितता असेल, कधी या कधी जा, म्हणजे काय तर एकंदरीत तुमच्या ऑफिसने, तुमच्या गव्हर्नमेंटने जे आहे तुमच्यावर जे केलेली कारवाई आहे त्या कारवाईनुसार आपल्याला लक्षात असतं की त्याच कर्मचाऱ्याला नियम क्रमांक शंभरनुसार पेन्शन आणि ग्रॅज्युएटी भेटत नाही. त्याच्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन बंद झाली असे म्हणणे आता तरी योग्य नाही आहे. फक्त दोषी किंवा सेवेतून काढण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांवर ही अट लागू होते. शासनाचे वित्त विभागाने अलीकडे पेन्शन प्रक्रियेला डिजिटल स्वरूप दिले आहे. महाकोश पेन्शन पोर्टलच्या माध्यमातून पेन्शन प्रकरणामध्ये ऑनलाईन तयार केली जात आहे. तसेच डिजिटल सुविधासुद्धा उपलब्ध करून वापरण्यात येत आहेत. म्हणजे काय, तर याला आता कसलाही भेदभाव न ठेवता डिजिटल पद्धतीने हे सगळं पूर्ण पेन्शनची सिस्टीम आहे ती हाताळता आली पाहिजे. पेन्शनर्सला त्यांचे कागदपत्रे ऑनलाईन मिळू शकतात. त्यामुळे पेन्शन मंजुरीचा प्रक्रिया वेगवाने आणि पारदर्शक आणि भ्रष्टाचारमुक्त झाली आहे. ताज्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकारने ऐंशी वर्षावरील पेन्शनसाठी, म्हणजे जे कोणी ऐंशी वर्षावरील पेन्शनर्स आहेत, त्या म्हणजे जे आपण हे म्हणतो त्यांना वयोवृद्ध म्हणतो. सरकारने त्या अतिरिक्त वाढ देण्याचा सुद्धा निर्णय केला आहे. या महा सुधारणा Maharashtra Civil Service Pension Second at Amended Rules जे आहे दोन हजार चोवीसच्या अंतर्गत करण्यात आलेला आहे. म्हणजेच पेन्शन बंद न करता ती अधिक बळकट केली गेली आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांची जुनी पेन्शन सुरू राहील आणि नवीन यू पी एस योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना सुधारित लाभसुद्धा भेटणार आहे. अशा पद्धतीने महाराष्ट्र सरकारने पेन्शनर्ससाठी आणि विशेष करून एज्ड ग्रुपमधल्या पेन्शनर्ससाठी व्यवस्थित जे आहे एक सुविधा बनवली आहे आणि त्यांना अधिक म्हातार वयात जे आहे आणखीन पैसे भेटावेत यासाठी जे आहे सरकार प्रयत्न करत आहे, थोडा अधिकचा भत्ता वाढवून द्यायचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, पेन्शन बंद होणार अशी अफवा काही कारणांनी पसरली आहे. काही कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तपूर्वी कारवाई झाल्याचे त्यांची पेन्शन प्रकरणे थांबली, तर काहीच्या नोंदी अद्ययावत नसल्याने त्यांना पेन्शन मिळण्यास उशीर झाला. या अपवादात्मक घटनांमुळे सामान्य लोकांना गैरसमज झाला. म्हणूनच हे स्पष्टपणे सांगणे आवश्यक आहे की महाराष्ट्र शासनाने पेन्शन रद्द केलेली नाही, तर नियम अधिक शिस्तबद्ध केले असेल किंवा तुम्ही काही बडतर्फ झाला असताल. निवृत्तीच्या अगोदर कर्मचाऱ्यांनी आपली सेवा पुस्तिका, नियुक्ती आदेश, पदोन्नती आदेश आणि सेवा कालावधीची माहिती जी आहे देणं आवश्यक असतं. योग्यरित्या तपासावी, तसेच पेन्शनचा अर्ज वेळेत सादर करावा आणि ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करावी. कारण अनेकदा कागदपत्रे अपूर्ण असल्याने पेन्शन राज रोखली जाते. नवीन यू पी एस योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना एकदाची निवड करण्याची संधी दिली गेली आहे. म्हणजेच जुन्या एन पी एस सीवरून यू पी एस सीवर जाण्याचा निर्णय जे आहे कर्मचाऱ्यांनी ठराविक वेळेत घ्यावा लागेल. यानंतर ही संधी पुन्हा मिळणार नाही. त्यामुळे सध्याच्या सेवेत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांनी आपल्या विभागाच्या प्रशासनाकडे योग्य माहिती घेऊन निर्णय घ्यावा. शेवटी निष्कर्ष असाच असतो मित्रांनो की महाराष्ट्रात पेन्शन अगदी व्यवस्थित आहे, सगळे व्यवस्थित आहे. पेन्शन कसलीही बंद झालेली नाही आहे, उलट पेन्शन सुरू आहे आणि तिला अधिक मजबूत करण्यासाठी सरकार प्रयत्न करते. वरील वृद्ध वयोवृद्धांना तर आणखीन फॅसिलिटी द्यायचा प्रयत्न करत आहे गव्हर्नमेंट. याच्यामुळे या सगळ्या ज्या आहेत फेक आहेत, अफवा आहेत, या सोशल गोष्टी ज्या आहेत यामध्ये काहीच तथ्य नाही आहे. पेन्शन चालूच राहणार आणि पेन्शनमध्ये अधिक बळकटी येणार. तुम्हाला जर पेन्शनबद्दलचा हा व्हिडिओ आवडला असेल तर मात्र आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि पेन्शनबद्दलचे डाऊट असतील तर मात्र कमेंट करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.